आशिया हॉकी चषक स्पर्धेच्या सुपर फोर सामन्यात भारतानं मलेशियावर चार एक असा विजय नोंदवलाय. या विजयासह भारत आता सुपर फोर गटात चार गुणांसह आघाडीवर आहे. सुपर फोरमधला भारताचा पुढचा सामना शनिवारी चीनसोबत होणार आहे. अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुष दुहेरीत भारताचा युकी भांबरी आणि न्यूझीलंडच्या मायकेल व्हिनस जोडीला ब्रिटिश प्रतिस्पर्धी जोडीकडून उपांत्य फेरीत पराभव पत्करावा लागला. त्यांचा सहा सात, सात सहा, सहा चार असा पराभव झाला. महिला एकेरीच्या उपांत्य फेरीत गतविजेत्या बेलारुसच्या आयर्ना सबालेंकानं अमेरिकेच्या जेसिका पेगुलाचा पराभव करत अंतिम फेरी गाठली आहे. तर दुसऱ्या सामन्यात अमेरिकेच्या अमंडानं जपानच्या नाओमी ओसाकाचा पराभव करत अंतिम फेरी गाठली आहे. आता सबालेंका आणि अमांडा यांच्यात विजेतेपदासाठी लढत होईल. भारतीय खेळाडूंनी उझबेकिस्तानमधील समरकंद इथं झालेल्या फिडे ग्रँड स्विस स्पर्धांमध्ये दमदार सुरुवात केली. जगज्जेता डी गुकेशनं पहिल्या फेरीत फ्रान्सच्या एटीएन बॅक्रोटवर विजय मिळवला. अन्य स्पर्धांमध्ये विदित गुजराथीनं जर्मनीच्या अलेक्झांडर डोंचेकोवर विजय मिळवला, तर आर वैशालीनं उझबेकिस्तानच्या गुलरुख बेगिम हिला पराभूत केलं. वांतिकानं युक्रेनच्या युलिया ओस्माक विरुद्ध विजय मिळवला, तर डी हरिका इस्रायलच्या मार्सेलबरोबर तिची फे सामना तिचा बरोबरीत राहिला.